Ramakrishna Hari. निरूपणासाठी घेतलेला अभंग संत श्री ज्ञानेश्वर माऊलींचा आहे. या अभंगामध्ये संत ज्ञानेश्वर माऊली संत संगतीचं महत्त्व सांगतायत आणि पंढरपूरच्या पांडुरंगाचं भजन करण्याचं, हरिभजन करण्याचं महत्त्व आपल्याला सांगतायत. सुरुवातीला आपण संपूर्ण अभंग पाहूया. वाजतसे बोंब कोणी नायकती कानी, हरी हरी न म्हणती तयासी थोर झाली हानी. उठा उठा जागा पाठी भय आले मोठे, पंढरी वाचुनी दुजान ठाव नाही कोठे. ताप यत्राग्नीचा लागला वोणवा, कवन रिघे आड कवन करी सावा धावा. देखोनी ऐकोनी एक बहिर अंध झाले, विषयाचे लंपट बांधोनी यमपुरीस गेले. आजा मेला पणजा मेला बाप मसना गेला, देखत देखत नातू पणतू तोही वेडा झाला. व्याघ्रलासी भूते ही लागताती पाठी, हरिभजन न करिता सगळे घालू पाहे पोटी. संत संग धरा तुम्ही हरिभजन करा, पाठी लागलासे काळ दात खातो कर करा. बाप रखुमा देवी वरा विठ्ठला शरण, भावे न निघता न चुके जन्म मरण. आता या अभंगाचं आपण निरूपण पाहूया, भावार्थ पाहूया. संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतायत? वाजतसे बोंब कोणी नायकती कानी, हरी हरी न म्हणती तयासी थोर झाली हानी. जीवाचं कल्याण व्हावं म्हणून वेदशास्त्र, पुराणे आणि सर्व संत आपल्याला काय सांगतायत? हरिनाम उच्चार करा म्हणून बोंब ठोकून ठोकून सांगतायत. म्हणजे आपल्याला गरजून सांगतायत की हरिनामाचं भजन कर, हरिनामाचं स्मरण कर, पंढरीच्या पांडुरंगाचं स्मरण कर. आपण काहीच ऐकायला तयार नाही, कोणीही कानाने ऐकायला तयार नाही. म्हणजे वेदशास्त्रांच्या म्हणण्याकडे सुद्धा आपण लक्ष द्यायला तयार नाही. त्यांच्या म्हणण्यानुसार जे वाचेने हरिनामाचा उच्चार करीत नाही त्यांची अतिशय हानी निश्चित झालेली आहे. संत ज्ञानेश्वर माऊली आपल्याला कळकळीने सांगतायत, उठा उठा जागा, पाठी भय आले मोठे, पंढरी वाचोनी दुजा ठाव नाही कोठे. माऊली काय सांगतायत कळकळीने आपल्याला? अरे उठा उठा, लवकर जागे व्हा, तुमच्या पाठीमागे मृत्यूचे मोठे भय लागले आहे. त्या भयातून सुटण्यासाठी पंढरपुरा वाचून दुसरे कुठलेही ठिकाण नाही. तापत्रयाग्नीचा लागला वोणवा, कवन रिघे आड कवन करी सावा धावा. तापत्रयाग्नी म्हणजे आध्यात्मिक, अधिभौतिक आणि अधिदैविक अशा प्रकारच्या तिन्ही प्रकारच्या तापाचा, अग्नीचा वणवा तुमच्या शरीराला चौकडून लागलेला आहे. आता तुम्ही कुणाच्या आड जाणार आणि कोणाचा सावा धावा करणार, म्हणजे कोणाचा तुम्ही धावा करणार आहे? तर कळवळीने धावून येऊन तुम्हाला सहाय्य करणारं कोण आहे सांगा बरं, असं संत ज्ञानेश्वर माऊली विचारतायत. देखोनी ऐकोनी एक बहिर अंध झाले, विषयाचे लंपट बांधोनी यमपुरीस गेले. मोठमोठे लोकसुद्धा यमपुरीस गेले. विषयाच्या लंपटपणामुळेच, म्हणजे या संसारातल्या सर्व गोष्टींविषयी मोह, माया इत्यादी गोष्टींमुळे आपण शास्त्र ऐकूनसुद्धा, पाहूनसुद्धा आंधळे आणि बहिरे झालो आहोत. आणि असं झाल्यामुळं काय झालं की त्यांना बांधून यमपुरीस नेले.
यमाने काय केलं आपल्याला? शेवटी मृत्यू येणार आहे ते प्रत्येकाला. तुम्हाला बांधून यमाने काय नेलं? यमपुरीस नेले. आजा मेला पणजा मेला बाप मसना नेला, देखत देखत नातू पणतू तोही वेडा झाला. म्हणजे आम्ही आमचं आयुष्य कसं कणतो आहे तर आजा मेला आपल्या डोळ्या देखत, पणजा मेला, बापालाही मसनात नेले, पाहता पाहता नातू पणतूही मेले आणि हे पाहूनही तू वेडा झालास. कोणाच्या नादी लागलेला आहेस तर संसारातल्या मोह मायादी इत्यादी गोष्टींच्या नादी लागलेला आहेस, वेडा झालेला आहेस. पुढच्या ओवीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात? व्याघ्रलासी भूते ही लागताती पाठी, हरी भजन न करिता सगळे घालू पाहे पोटी. म्हणजे पहा, तुझ्या देखत आजा मेला पणजा मेला, बापालाही मसनात नेले, पाठीपाठी नातू पंतूही मेले, परंतु तू काही सुधारायचं नाव घेत नाही. असं का करतोय? अरे हा भोवतालचा गोतावळा व्याघ्रलासी भूत पाठी लागले तसा आहे. म्हणजे कसं आहे, आपल्या पाठीमागे ज्यावेळेस वाघ लागतो किंवा भूत लागते त्यावेळेस आपण कसं जीव घेऊन पळत सुटतो, सैरावैरा पळत सुटतो, जीवाच्या भीतीने पळत सुटतो, तसा हा काळ तुझ्या पाठीशी लागलेला आहे. सभोवतालचा गोतावळा त्या प्रकारचा आहे. हा जो काही काळ आहे, यम आहे, जर तुम्ही हरिभजन नाही केले तर या सगळ्यांनाच, आपल्या सगळ्यांनाच पोटात घेतल्याशिवाय राहणार नाही. एक ना एक दिवस प्रत्येकाला मृत्यू येणारच आहे आणि आपण केलेल्या कर्मांचा हिशोब आपल्याला द्यावाच लागणार आहे. म्हणून संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात? संत संग धरा तुम्ही हरिभजन करा, पाठी लागला असे काळ दात खातो कर करा. आणि या सगळ्यांपासून वाचण्यासाठी, यमपुरीतल्या त्रासांपासून वाचण्यासाठी संत संगती धरा, संतांच्या संगतीने हरिभजन करा. हा जो काही काळ तुमच्या पाठीशी लागलेला आहे तो दात करकरा खात तुमच्यावरती धावून येतो आहे. समर्थ रामदास स्वामी सुद्धा म्हणतात, बळे लागला काळ हा पाठी लागली. हा जो काही काळ आहे तुमच्या पाठीशी लागलेला आहे तो तुम्हाला सोडणार नाही आणि तुम्हाला केलेल्या कर्मांचा हिशोब द्यावाच लागणार आहे. आणि यमपुरीमध्ये जर तुम्हाला सहाय्य व्हायचं असेल, परमेश्वर प्राप्त करून घ्यायचा असेल, सर्व पापातून दुःखातून मुक्त व्हायचं असेल, त्रासातून मुक्त व्हायचं असेल तर तुम्ही काय केलं पाहिजे? संतांची संगत धरली पाहिजे. संत संग करा तुम्ही हरिभजन करा, पाठी लागलासी काळ दात खातो कर करा. संत संग धरल्याने तुम्ही हरिमार्गाला लागाल, चांगल्या मार्गाला लागाल, हरिभजनाला लागाल, नामस्मरणाला लागाल आणि त्यामुळे तुमचं कल्याण होईल असं संत ज्ञानेश्वर माऊली सांगतायत. बाप रखुमा देवी वरा विठ्ठला शरण, भावे न निघता न चुके जन्म मरण. संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात? माझे पिता म्हणजे बाप रखुमा देवीवर जे विठ्ठल आहेत त्यांना तुम्ही अनन्य भावाने शरण गेलात, त्यांच्या समोर नतमस्तक झालात, त्यांच्या नामस्मरणात दंग झालात, हरिनामात दंग झालात, पांडुरंग भक्तीमध्ये दंग झालात, या पांडुरंगाला विठ्ठलाला तुम्ही जर शरण गेला नाहीत, आपला आपणच करीत राहिलात तर तुमचे जन्म मरण चुकणार नाही. या जन्ममरणाच्या फेऱ्यामध्ये तुम्ही सतत चकरा मारीत राहाल, यातून तुमची सुटका होणार नाही. म्हणजे संपूर्ण मोक्षप्राप्ती हवी असेल, या जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटका हवी असेल तर तुम्हाला विठ्ठलाला शरण गेलं पाहिजे, त्या पांडुरंगाची भक्ती केली पाहिजे असे संत ज्ञानेश्वर माऊली सांगतायत. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.